हॅलो मुलांनो, Savita Phawade Academyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला मराठीचा तास आणि या मराठीच्या तासाला आपण पाहणार आहोत aamchi_mumbai. धडा नंबर तेरा. धड्याचे नाव आहे aamchi_mumbai. तर चला सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहिल्यांदा आपण धडा वाचूयात आणि तोही मोठ्याने वाचायचा आहे. तुम्ही आता पहिल्यांदा लक्षपूर्वक ऐका की मी कुठला शब्द कसा उच्चारते. मुंबई ही महाराष्ट्र राज्याची राजधानी असून भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेली असलेले शहर आहे. मुंबई जगातील पाचवे सर्वात मोठे शहर आहे. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे. मुंबई ब्रिटिशांद्वारे सात बेटांना जोडून बनवण्यात आली. मुंबईत अनेक कंपन्यांची मुख्य कार्यालये आहेत. मुंबई बॉलिवूड व marathi उद्योगाचे केंद्र आहे. मुंबईचे नाव मुंबादेवी या देवीवरून पडले आहे असा समज आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारे सात तलाव आहेत. मुंबई हे भारतातील प्रमुख दूरचित्रवाणी वाहिन्या, चित्रपट, व्यावसायिक व उपग्रह वाहिन्यांचे मुख्यालय आहे. बॉलिवूड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिंदी चित्रपटसृष्टीचे मुंबई हेच केंद्र आहे. मुंबईत मराठीबरोबरच हिंदी, इंग्रजी व गुजराती या भाषा देखील बोलल्या जातात. मुंबईच्या रहिवाशांना मुंबईकर असे संबोधले जाते. मुंबईच्या खाद्यसंस्कृतीत वडापाव या खाद्यपदार्थाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. मुंबई हे भारतीय चित्रपटसृष्टीचे जन्मस्थळ आहे. क्रिकेट हा खेळ मुंबईत लोकप्रिय आहे. गल्लीत, मैदानात सर्वत्र क्रिकेट खेळले जातात. मुंबईने सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर असे अनेक क्रिकेटपटू भारतास दिले. सिद्धिविनायक मंदिर. मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर हे सुमारे पावणे दोनशे वर्षापूर्वीचे असल्याचा उल्लेख धार्मिक ग्रंथात सापडतो. महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिर हे मुंबईतील प्रसिद्ध मंदिर आहे. इसवी सन अठराशे एकतीसला एका हिंदू व्यापाऱ्याने या मंदिराचे पुनर्निर्माण केले. पुढच्या पानावरती बघूया.
मुंबादेवी मंदिर. मुंबईची ग्रामदेवता म्हणजेच मुंबादेवी या नावाने मुंबापुरीला मुंबईपुरीला मुंबई नाव मिळाले. ही कोळ्यांची देवी आहे. Bandra Mount Mary Church. Bandra पश्चिमेस असलेले माउंट मेरी चर्च म्हणजे मुंबईतील सर्वात प्रसिद्ध अशा प्रार्थना स्थळांपैकी एक. या चर्चचा इतिहास तीनशे वर्ष जुना आहे. बाबुलनाथ मंदिर, Haji Ali, Velankanni church, Uttan, global Vipassana pagoda, Hare Ram Hare Krishna मंदिर, डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम, छत्रपती शिवाजी वस्तू संग्रहालय, तारापोरवाला मत्स्यालय, नेहरू तारांगण, नेहरू सायन्स सेंटर इत्यादी संग्रहालये मुंबईत आहेत. Nariman point, Girgaon Chowpatty, Juhu beach, Dadar Chowpatty, Worli sea face, Gorai beach, Gateway of India, Taj Mahal hotel, Sanjay Gandhi राष्ट्रीय उद्यान, प्रियदर्शनी पार्क ही काही उद्याने, समुद्रकिनारे, संग्रहालये मुंबईची प्रेक्षणीय स्थळे आहेत. तर मुलांनो, अशा पद्धतीने आज आपण धडा वाचलेला आहे. आज आपण इथेच थांबूयात आणि पुढच्या तासाला आपण पुन्हा एकदा या धड्याची उजळणी करूयात. धड्याचा गाभा, आशय काय आहे ते समजून घेऊयात आणि त्याचसोबत स्वाध्याय एक्सरसाइज जो की मौखिक लिखित आहे तो आपण सोडूयात. सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे काय आहे ते आपण लिहूयात. तर मुलांनो, आज इथेच थांबूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. Thank you kids.